नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या आवडत्या चॅनेलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आता शेतीला संरक्षण देण्यासाठी सरकारकडून 90% अनुदानासह तार कुंपण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेमुळे तुम्ही शेतीला सुरक्षित कुंपण करू शकता आणि वन्यप्राण्यांपासून पीक वाचवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तार कुंपण योजना म्हणजे काय, कोण पात्र आहे, योजनेचा फायदा कसा मिळवायचा, अर्ज कसा करायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. शेतीला तार कुंपण लावण्याची योजना महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे जंगली आणि पाळीव प्राण्यांपासून होणारे नुकसान थांबवण्यासाठी मदत होणार आहे. या योजनेसाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना 90% अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजना अंतर्गत शेतकऱ्यांना लोखंडी तार कुंपण उभारण्यासाठी सहाय्य मिळणार आहे. विशेषतः दुर्गम आणि आदिवासी भागातील शेतकऱ्यांसाठी ही योजना अत्यंत उपयोगी ठरणार आहे. दुर्गम आणि आदिवासी भागांमध्ये शेतीला मोठा धोका असतो, कारण जंगली आणि पाळीव प्राण्यांमुळे पिकांचे नुकसान होत असते. रानडुकर, जंगली ससे आदी प्राणी शेतीच्या पिकांवर हल्ला करत असतात. यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागते. या समस्येचा सामना करण्यासाठी राज्य शासनाने बार्बेड वायर फेन्सिंग तार कुंपण योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांची शेती जंगली प्राण्यांपासून सुरक्षित करता येणार आहे. योजनेचे वैशिष्ट्य. tar kumpan yojana. Maharashtra शासनाने या योजनेसाठी 90% अनुदान दिले आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीभोवती लोखंडी तार कुंपण उभारण्यासाठी सरकारने फंड दिले आहेत. योजनेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांना 2 क्विंटल लोखंडी तार आणि 30 खांब देण्यात येतात. या सामग्रीच्या एकूण किंमतीपैकी 90% रक्कम सरकारकडून अनुदान म्हणून दिली जाते. उर्वरित 10% रक्कम शेतकऱ्यांना स्वतःच्याकडून भरावी लागते. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही नियम आणि अटी आहेत. शेतकऱ्याची जमीन अतिक्रमणाखाली नसावी लागते. तसेच ज्या शेतीभोवती तार कुंपण उभारायचे आहे ते क्षेत्र वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसावे. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी एक ठराव सादर करावा लागतो. ठरावात शेतकरी पुढील 10 वर्षांपर्यंत त्यांची जमीन शेतीसाठीच वापरणार असे घोषित करणे आवश्यक आहे.
tar kumpan yojana कशी कार्य करते? योजना राबवताना शेतकऱ्यांना काही आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. ग्राम परिस्थिती विकास समिती किंवा वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. याशिवाय शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी स्थानिक पंचायत समितीला विहित नमुन्यात अर्ज सादर करावा लागतो. शेतकऱ्यांना कागदपत्रे सादर करताना त्यांची जमीन परवानगीच्या अटींनुसार असावी लागते. महत्त्वाच्या अटी आणि नियम.
tar kumpan yojana.
जमीन अतिक्रमणाखाली नसावी. शेतकऱ्याची जमीन कोणत्याही प्रकारच्या अतिक्रमणाखाली नसावी. वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसावे. तार कुंपण उभारण्याचा क्षेत्र वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात येत नसावा. तार कुंपणाचा ठराव. शेतकऱ्यांना एक ठराव सादर करावा लागतो, ज्यात त्यांनी पुढील 10 वर्षे शेतीसाठीच जमीन वापरण्याचा वचन दिला आहे. तार कुंपण योजनेचा लाभ. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होईल हे स्पष्ट आहे. तार कुंपणामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे संरक्षण होईल आणि जंगली प्राण्यांपासून होणारे नुकसान कमी होईल. विशेषतः डोंगराळ आणि जंगललगत असलेल्या भागांमध्ये या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणावर होईल. योजनेच्या अंमलबजावणीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षिततेची हमी मिळेल. आकडेवारी आणि भविष्यातील योजना. कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. विशेषतः आदिवासी भागातील शेतकऱ्यांमध्ये या योजनेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. सरकारने या योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद केली आहे आणि भविष्यात या योजनेचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे नियोजन आहे. वन्यजीव आणि शेतकऱ्यांची सहअस्तित्व योजना.
tar kumpan yojna.
tar kumpan yojana वन्यजीव आणि शेतकऱ्यांच्या सहअस्तित्वासाठी मदत करीत आहे. जंगली प्राण्यांमुळे होणारे नुकसान कमी करण्याचे उद्दिष्ट असलेली ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षेसाठी प्रभावी ठरत आहे. तसेच वन्यजीवांशी होणारे संघर्ष कमी होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचे आवाहन. राज्य शासनाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की जे शेतकऱ्यांचे पीक जंगली प्राण्यांमुळे प्रभावित होतात, त्यांनी या योजनेचा लाभ घेऊन त्यांचा शेतीचे संरक्षण करा. या योजनेविषयी अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी स्थानिक कृषी कार्यालय किंवा पंचायत समितीशी संपर्क साधावा.
tar kumpan yojana शेतकऱ्यांसाठी एक मोठे पाऊल आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे आणि पिकांचे संरक्षण होईल. जंगली प्राण्यांमुळे होणारे नुकसान कमी होईल आणि शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळेल. या योजनेचा फायदा ग्रामीण आणि आदिवासी भागातील शेतकऱ्यांना अधिक होईल. सरकारने या योजनेसाठी भरीव निधीची तरतूद केली आहे आणि भविष्यात या योजनेचा लाभ अधिक शेतकऱ्यांना मिळेल अशी आशा आहे. tar kumpan yojana 2025 शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. या योजनेच्या मदतीने शेतीचे संरक्षण करता येईल आणि उत्पादन वाढवता येईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करा. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.